झाला टेन्शन कारण की आनंद सर आणि
घेणार आहे मी दाखवा तुम्हाला माहिती आहे.
हॅलो, ऐक ना, आनंद सरांचा ना इट्स माझाचा फक्त एक बाईट राहिला, तो त्यांना फक्त इथे होऊन येऊ दे, त्यांना आता बाहेर नको.
चालू आहे? बघ बघ इकडे तिकडे. हा ओके. हा केदार, केदार बघ बघ इकडे तिकडे बघ.
केदार,
केदार आवाज आला. केदार बघ.
केदार,
हा ओके मामा थांबा ना. हा ओके तिथे राहा. पहिला त्याला स्प्रे मारायचा हा पहिला. हा तो बसला स्प्रे, मग ते पफ हे सगळं. ओके टेकला करा, टेकला करा आता. ओके हे चालू झालं. हा ओके कॉन्शियस आहे. हा त्याला प्रॉपर चिपकवा मामा. हा ओके झालं. ओके हा पाऊल व्हेरी गुड. हा ओके हा टेकला करा आता. ओ पपुदा चान्स नका मारू. हा ओके हे झालं. त्यानंतर आवाज येईल पपुदा, केदार केदार.
केदार,
बघा तो इकडे तिकडे बघत राहील, इकडे तिकडे बघत राहील. तुम्ही त्याकडे फक्त बघत राहा. हे येडं पहिल्यांदा काय करणार आहे असा तो फील येऊया. ओके बघा इकडे राहा केदार.
केदार, तुला टेन्शन आलंय?
हा ओके वाक्य द्या. हे बघ तुला टेन्शन आहे, त्याला त्याला दाखवा.
मला माहिती आहे तू नर्वस आहेस,
तो बघ तिथं तिथं
पण माझा तुझ्यावर विश्वास आहे.
बघ हात हात हा हा बोला.
केदार, अजिबात टेन्शन घेऊ नकोस.
हा वाक्य.
ती माणसंच आहेत अरे आपल्यासारखी.
हम्म.
तेच आहे ना?
नाही, नर्वस आहेस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. दयानंद खांडेकरांचा.
हा, हे तेच आहे, एंडला आहे, पण हे माणसाच आहेत, माणसं आपल्या.
हा विश्वास आहे.
अच्छा, ओके ओके, हां हां. तू तू नर्वस आहेस, पण माझा तुझ्यावर खूप विश माझा माझा तुझ्यावर विश्वास आहे. तू दयानंद खांडेकरांचा मुलगा आहेस आणि कौशिकी खांडेकरचा भाऊ भाऊ आहेस हे प्रूव्ह करून दाखवशील याची मला शंभर टक्के खात्री आहे.
हा ओके. हा तुम्ही त्यांना दाखवून आउट व्हा. हो इकडे. हा इकडे आउट व्हा. इथे इथे या, या सोफ्यावरती या. ओके आला, आउट व्हा, आउट व्हा. हो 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 कॉन्फिडन्स बूस्ट कर. हो उठून उभा राहा. ये ये का श्वेता. ओके दे त्याला पेपर्स आणि हे सगळं दे. ओके हा हे घे. हा ओके हा प्लेसिंग कर, ते पण द्यायला द्यायचं आहे. ओके आणि त्याला हे कर. श्वेता कॅमेरामॅनला समजव, श्वेता कॅमेरामॅनला समजव, ह्याला समजव, ह्याला समजव शॉर्ट. ओके जाय. हा ओके हा घाल. हा ओके तुझा माईक येस जाओ.
जा पप्पू जा. हा, त्याला डायरेक्ट बसवा तिकडच्या खुर्चीवर. हा बस, पूछो मुझे ना, पीछे लो थोडा, अंदर लो, अंदर लो. हम्म. हां प्रफुल्ल, डायरी घेऊन माझ्याकडे येशील. हां पप्पूदा, फास्ट. Okay.
Kedar, Kedar, can you hear me? इकडे बसले.
हा या पप्पूदा.
तू नर्वस होऊ नकोस अजिबात. तू तू हा इंटरव्ह्यू खूप छान घेणार आहेस, ओके? तू दयानंद खांडेकरांचा मुलगा आहेस आणि कौशिकी खांडेकरचा भाऊ आहेस, त्याच्यामुळे शंभर टक्के you are going to do very good in this, okay? अजिबात टेन्शन घेऊ नको.
केदार, बघ, आपले हे तीन कॅमेरा आहे. हा तुझा फ्रंट प्रोफाईल आहे, इथे चेहरा दिसणार आहे, टेन्शन घेऊ नकोस. हा तुझा समोरचा कॅमेरा आहे. हे सगळे जे तयार केलेले कागदपत्र आहेत ते घे. हे पॅम्पलेट्स घे, हे त्यांचा बुकलेट, हे कॅटलॉग्स, हे दुसरी बुकलेट आणि याच्यामध्ये बघ सगळे डॉक्युमेंट आहेत. त्यांचा करंट डेटा, बायोडेटा, जे काय तू सांगितलं सगळं रेडी केलेलं आहे. ओके, टेन्शन घेऊन छान करणार. चल बस.
बुकलेट पॅम्पलेट ठेव तिकडे मागे. हां, हं. बघ ते फाईल. हां बघ. हां ओके. हां कट. ओके. हा हा काय रे, यांना बरोबर संधी दिली. आम्ही इथे घासायची आणि हे आयत्या वेळेवर येणार. नेपो किड कुठले.
जामखंडे साहेब जिंदाबाद! जामखंडे साहेब जामखंडे साहेब जामखंडे साहेब जिंदाबाद!
जिंदाबाद! जिंदाबाद!
जामखंडे साहेब जिंदाबाद!
नाही नाही.
नमस्कार, तुम्ही?
मी कौशिकी खांडे.
कौशिकी खांडे.
अ, हा तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे. आपण सुरू करूया का?
आता मुहूर्त बघायचा आहे. हं? गमत केली हा? त्या लोकशाहीचा चौथा खांब आमच्या पायाशीच कोसळला आहे. हा, उतरा उतरा, ते माझ्याकडे काय बघतोय?
आपण सुरू करूया.
आम्ही बसू का?
हो हो प्लीज.
जाओ माईक. हा ओके.
सर, आपण सुरू करूया.
या.
All ready?
Ready ready.
हा, ओके ओके, माईक लावला. थांबा, पहा आता टोपी टोपी द्या त्यांच्याकडे दुसरी. ओके, हा, light light on off.
Sono dress.
अरे फॅन ऑन करा ना.
हा, kd ready हो.
ए, टोपी दे रे. कुठे झालंय? हा, कोण आहे? काहीतरी बोला की. मग असं कसं आहे, छान एकदम शार्प मासा वाटतोय ना.
तीन, आवाज आला, लाईव्ह जातोय. दोन, light on, one, L E D plasma. बघा, आवाज यायला लागलाय, म्युझिक येतंय, मागे थेट भेट सगळं दिसायला लागलंय आणि लाईव्ह आहे.
नमस्कार. आज आपल्या थेट भेटमध्ये
हा, कट. ओके, केडीच्या वाक्यापासून. Okay, ready, one. Kedar बोल, लाईव्ह आहे. केदार बोल, केदार.
नमस्कार. आज आपल्या थेट भेट या कार्यक्रमामध्ये आपल्याबरोबर अशी व्यक्ती आहे, महाराष्ट्राचं प्रतिष्ठित आणि निर्भीडपणे नेतृत्व असणारी अशी ओळख त्यांची आहे. शिवाय सामाजिक बांधिलकी आणि राजकीय अनुभव त्यांचा खूप दांडगा आहे. स्पष्ट व्यक्ती आहेत. शिवाय पत्रकारांमध्ये त्यांची वेगळीच ख्यातीसुद्धा आहे.
ख्याती नाही बे, भीती आहे भीती.
सर, तर आपल्या राज्याचे मंत्री माननीय बापूराव जामखंडे सर, तुमचे आभार.
आभार सगळे आभार. अजून काय केलंच नाही आणि आभार? हा? आम्हाला फुटवायचा विचार आहे का काय? आभार मान.
नाही सर, एम एन एनच्या संपूर्ण टीम कडून मी तुमचे आभार म्हणजे
मग?
स्वागत.
स्वागत करतो मग, आभार कुठे मानतो ना?
स्वागत स्वागत करतोय सर.
हा, ते वाक्य घे, एम एन एनच्या टीम, पूर्ण टीम तर्फे. And action.
Sir, M N एनच्या संपूर्ण टीम कडून मी तुमचे आभार.
अरे परत आभार कसं काय मानतोस तू? हा?
स्व- स्वागत करतो.
हा नाही, हा, ते आभार तर झालंय आता, फक्त स्वागत घे ना आता.
सुरुवातीलाच आभार.
स्वागत घेऊ, ठीक.
हा, फक्त आता घे, ते झालं, आभारचं झालं.
एम एन एच्या संपूर्ण टीम कडून मी तुमचं स्वागत करतो.
स्वागत करतो. ओके, रेडी, हा, अँड ऍक्शन.
मी केदार केदार देवकी
खांडेकर. खांडेकर ना, डी एन ए झाले ना? काय आता खांडेकर म्हणायचं, काय म्हणायचं? ग नाही म्हणायचं.
हो हो सर.
हा.
तर आपल्याबरोबर महाराष्ट्राचे मंत्री बापूराव जामखंडे सर आज आहेत. सर.
ओके ओके, हे पाण्याकडे बघतो. घ्या घ्या, पाणी घ्या, तुम्हाला गरज आहे त्याची.
हां
ओके, आणि हा पहिलाच इंटरव्ह्यू आहे का? एवढाच घेतोय आपण. ओके, हो सर, एवढंच बोलतोय. Okay, ready, silence.
Sir, तुम्ही
पाणी अहो, तुम्हाला त्याची जास्त गरज आहे. हा, पहिल्यांदाच इंटरव्ह्यू करताय काय? हां, तर क्या काय आम्ही नाही आपल्याला लागत क्या हो, पाणी.
Cut
and action.
वा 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 वा, छान छान. कर सुरुवात तुझ्या करिअरला. पण एक मिनिट हा, त्याकडे टाईम खूप कमी आहे, व्हेरी लेस टाईम.
सर, ही मुलाखत सुरू करणार.
कट.
Okay, hold.
Okay.